या खाजगी सुरक्षा रक्षक अधिनियम क्रमांक 4 2025च्या या नियमाच्या बाबतीमध्ये आणि या बिलाच्या बाबतीमध्ये केवळ दोन सूचना मी या ठिकाणी करणार आहे. सभापती महोदय, महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक या बिलामध्ये ज्या लोकांना संधी मिळणार आहे तर त्याच्यामध्ये आरक्षण लागू राहणार का, आरक्षणाचं पालन केल्या जाणार की नाही, ही एक स्पष्टता यामध्ये मला पाहिजे. दुसरं म्हणजे याद्वारे देण्यात येणाऱ्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यांमध्ये जे वेतन किंवा मानधन जे आपण देणार तर शासनाने दिलेली रक्कम 100% समोरच्या काम करणाऱ्या व्यक्तीला मिळणार की 100%च्या ऐवजी 70% रक्कम त्यांना मिळणार. आणि शेवटी शेवटी मी या सभागृहामध्ये आकाशजी फुंडकर, जयस्वाल साहेब आणि पंकजजी भोयर साहेब यांना शुभेच्छा देतो की संयमाने ते बसतात आणि उत्तरं ऐकतात आणि चांगले उत्तरं देतात, तर त्यांचं अभिनंदन सुद्धा मी या निमित्ताने करतो. आणि या दोन मुद्द्याची स्पष्टता मला या सभागृहात मिळेल काय?